हाय नमस्कार. तर आज मी बनवते अंड्याची भाजी. तर काय काय साहित्य घेतले बघा. कांदा, टोमॅटो, काय खोबरं आणि खडा मसाला भाजून घेतला आणि इथं चार पाच मिरच्या अशा भाजून घेतल्या.
खोबरं.
इथं अंडी शिजवलेत. आता आपण ही अंडी सोलून घेऊ. स्टॉप कर.
किती तिला सेपरेट झोका.
ह्याच्यात तर डायरेक्ट हां चालू कर.
हो, कशाला वरचं काठी एकतर असलं चाललंय.
हम्म.
ते घेतले बघा तेल. आता अद्रक लसूण पेस्ट टाकू.
गॅस फुल कर.
मागं तर उडतंय.
आता हे
आणि बारीक करून घे बारीक करून घेतलेली पेस्ट टाक.
तुपाचं तेल थोडंसं गरम होईल. तुपाचं तेल थोडं गरम होईल.
आता याला तेल सुटूस भाजून घ्या. आता इथं घरकुल सुहाना घरगुती मसाला आणि मॅगी मसाला, हळद घेतले. आता वर हे तेल भाज तेल व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता भाजलाय मसाला, मसाला टाकून
पप्पाला ना.
सगळं मिक्स करून घ्यायचं.
कुठं कामाला जायचं?
शाळेला.
जेवण करायचं.
आता यामध्ये अंडे टाकून
ते एक दिल काढ की इकडं बाजूला ते.
एक
आणि मिक्सरमध्ये थोडा मसाला राहिलेला त्यामध्ये पाणी ओतून असं हलवून घेतलं. तर होतं
हलवून घ्या मग.
पण पाय दाबा ना. हाडूक सोडता हाडूक. हा, एकच एकच आता एकच हळू सोडा. आई.
आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ.
हात दाबा हो. हात दाबा. हा.
आता हलवून घेऊ मीठ टाकलं. तिकडे. आता याला पाच मिनटं मंद गॅसवर ठेवू. आगा आता आली तरी. आता आपलं बा भाजी झाली बघा. आता कशी झाली कमेंटमध्ये सांगा. तर बाय. तर हा व्हिडिओ रविवारी येईल, कारण की उद्या दसरा काढायचा आहे ना. आज केली बघा भाजी.
कपडे धुवायचे.
तर हा व्हिडिओ रविवारी येईल बघा सकाळी. तर बाय.
तर नक्कीच सांगा जावा की माझ्यापेक्षा लेक माझी हुशार आहे का? तर ती सुट्टी दिवशी करते.
बाय.
तर तुम्ही असं म्हणू नका की तोही कसं काय केलं या अंड्याची भाजी, माशाची भाजी, कारण का मी आधीच व्हिडिओ काढून ठेवलेला आहे.
मला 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 ग मम्मी. मला
त्याच्यामुळं आणि नक्कीच कमेंटमध्ये नक्कीच हे करा, सांगा.
मला.
ए, उठ, जा तिकडे जा.